समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
राज्य परिवहन महामंडळामार्फत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक स्पर्धेचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला. त्यामध्ये पुणे विभागात तृतीय क्रमांक मिळवून पुसेसावळी बसस्थानकानं बाजी मारली आहे. त्यामुळे पंचवीस हजार रुपयांचं बक्षीस पुसेसावळीला मिळणार आहे. मुख्यमंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून एक मे दोन हजार तेवीस ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यातील एस टी महामंडळाच्या सर्व बसस्थानकांवर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान राबवले गेले. लोकसहभागातून बसस्थानकाचा विकास या संकल्पनेवर आधारित राबवण्यात आलेल्या या अभियानात स्थानिक लोकांच्या सहकार्यातून बसस्थानक आणि बसस्थानक परिसराचे सुशोभीकरण, आकर्षक रंगरंगोटी, मोकळ्या जागेमध्ये बागबगीचा इत्यादी सोयीसुविधा आणि दुरुस्ती देखभाल या घटकांचा विचार करून वर्षभरात वेगवेगळे सर्वेक्षण समितीच्या माध्यमातून बसस्थानकांचं मूल्यांकन करण्यात आलंय. यामध्ये पुसेसावळी बसस्थानकाचा तृतीय क्रमांक आलाय. विभाग नियंत्रण रोहन पलंगे, आगार व्यवस्थापक बिस्मिल्ला सय्यद, पालक अधिकारी वाहतूक नियंत्रण पिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता कर्मचारी आबासाहेब जाधव, पुसेसावळी ग्रामपंचायत तसेच वाहतूक नियंत्रक आर एम टंगसाळे यांनी या कामी विशेष परिश्रम घेतले. या यशाबद्दल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सनी रविकुमार लोहोरा, पुसेसावळी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.